Vishalgad अतिक्रमणावरील कारवाईला हायकोर्टाने स्थगिती दिली आहे. राज्य सरकारवर त्याबरोबर जोरदार ताशेरे सुद्धा ओढलेले आहेत. बघूयात याच संदर्भातला एक Specialreport. विशाळगडावरील कारवाईला हायकोर्टाची स्थगिती. भर पावसात बांधकामावर हातोडा कशासाठी? हायकोर्टाने राज्य सरकारला झापलं. विशाळगडावरील अतिक्रमण कारवाईला हायकोर्टाने स्थगिती दिली आहे. भर पावसात विशाळगडावरील बांधकामावर हातोडा कशासाठी असा सवालही हायकोर्टाने राज्य सरकारला केला. जर कोणतंही घर पाडलं गेलं तर अधिकाऱ्यांना जेलमध्ये पाठवायलाही मागे पुढे पाहणार नाही असं हायकोर्टाने सरकारला खडसावलंय. या प्रकरणी हायकोर्टाने नेमकं काय म्हटलंय एक नजर टाकूया. विशाळगडावरील अतिक्रमण कारवाईला स्थगिती द्या. भर पावसात विशाळगडावरील बांधकामावर हातोडा कशासाठी असाही सवाल विचारलाय. घरं पाडली तर अधिकाऱ्यांना जेलमध्ये पाठवायला मागे पुढे पाहणार नाही. कायदा आणि सुव्यवस्था कुठे आहे? या प्रकरणी एफ I R दाखल करण्यात आली आहे का? विशाळगडावरील हिंसाचाराच्या संदर्भात काय कारवाई केली? सप्टेंबरपर्यंत विशाळगडावरील कारवाईला हात लावू नये असेही आदेश हायकोर्टानं दिले. दरम्यान विशाळगडावरील अतिक्रमण काढायला हवं, मात्र पावसाळ्यात अतिक्रमण काढू नये असा नियम असल्याचं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी म्हटलं.
पावसाळ्यामध्ये अतिक्रमणं काढू नयेत आणि असं सर्क्युलर आहे त्यावेळी, त्याच्यानंतर नवीन सर्क्युलर निघालेलं नाही. विशाळगडावर अतिक्रमण नसलं पाहिजे यात दुमत नाही, नसायलाच पाहिजे. पण ते काढायचं असेल तर ते पावसाळा संपल्यावर काढावं आणि Vishalgad पूर्ण क्लिअर करून जे पूर्वी ऐतिहासिक स्वरूप होतं ते निर्माण करावं, ही आमची मागणी आहे.
तर Vishalgad अतिक्रमण निर्मूलन मोहिमेमध्ये सहभागी शिवभक्तांवरील दाखल झालेले गुन्हे सरकारने मागे घ्यावेत अशी मागणी खासदार धनंजय महाडिक यांनी केली आहे. या मागणीचं निवेदन महाडिक यांनी गृहमंत्री फडणवीस यांना दिलंय. हायकोर्टाच्या आदेशाने विशाळगडावरील कारवाई स्थगित करण्यात आली आहे. आता कायदेशीर बाबींची पूर्तता करून राज्य सरकार काय पावलं उचलतं ते पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. प्रताप नाईक, झी चोवीस तास, Kolhapur.
Zee चोवीस तास.